पूर्ण झाले आणि पंधरा दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी मिळाली. आपल्यासोबत शिंदे सर आहे. सर, कशा पद्धतीने बाजू मांडली? अ, प्रकरण जे आहे ते मर्ज केलेले आहेत एकमेकांना, या प्रकरणाची बाजू कशी मांडली?
तर बघा, आज जे होतं, जे काय खंडणी जे आहेत तीनशे आठ आणि दोन तीन पाच जे आहे अ, भारतीय अ, न्यायसंहिता या पद या ह्याच्या गुन्ह्यामध्ये अ, जे आरोपी आहेत अ, वाल्मीक कराड यांना हजर केलं होतं आणि हजर केल्यानंतर आम्ही विविध मुद्द्यावर अ, हे केली होती की त्यांनी दोन कोटीचं जी खंडणी मागितली, आरोप फेरे दिला आरोपींनी, ते फरार आरोपी कुठे आहेत त्यांच्या संदर्भाने त्यांच्याकडून चौकशी करायची, त्यांनी इतर आणखीन कोणते गुन्हे केलेत का, आणि जे काय त्याच्यानंतर जे मर्डर झाला अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा, त्याच्या संदर्भाने काही तपास करायचा आहे आणि ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हे तर या संदर्भाने सखोल चौकशी करता आम्हाला पंधरा दिवसाची पी सी आरची आवश्यकता आहे म्हणून हे आम्ही पूर्ण अ, विद्यमान न्यायालयासमोर ते मुद्दे मांडले आणि विद्यमान न्यायालयाने आमची अ, युक्तिवाद ग्राह्य धरून पी सी आर दिलेला आहे.
मला सांगा, आता पंधरा दिवसामध्ये काय काय कशा कशा पद्धतीने तपास कर
ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, ते त्याच्यानंतर समजून येईल. आता त्याच्याबद्दल मी काय सांगू, इन्व्हेस्टिगेशन.
बघू शकतो.
युक्तिवाद केला आहे. त्याच्यामध्ये बेसिकली आमचं असं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये कलम तीनशे आठ पाच जे लावलेलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे.
हा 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 दबाने दबाने.
त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये एफ आय आर जर पाहिला तर एफ I आरमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय.
Okay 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 okay.
मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगळे वेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले आहे. मुळामध्ये या प्रकरणा या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही. हे लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं की मुळात चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो चौदाव्या दिवशी पी सी आर संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे, तो म्हणजे हत्या प्रकरणाचा तपास होणार आहे.
सरकारी वकिलाच्या वतीनं ॲट्रॉसिटी आणि खुनाच्या संदर्भात
संतोष देशमुख हत्या प्रकरणातला सुद्धा तपास करणार आहे.
हा हा क्लब केली जातील का? क्लब केली जातील का?
चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे. आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही, परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पी सी आर मागितली आणि त्यांना चौदा दिवसाची P C R त्या ठिकाणी मिळाली.
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी सुद्धा सांगितलंय.
आपण मीडिया मीडिया ट्रायलचा उल्लेख केला
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
मीडिया ट्रायल आणि पॉलिटिकल प्रेशर.
याच्यामध्ये याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसं अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहापासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या गुन्ह्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्षे शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
पण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
पण हत्या प्रकरणाची किन्या आहे ह्याला.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर, राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत हे जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो त्या
पण या सगळ्या प्रकरणाला
सर आपले सर
ठिकाणी अटकपूर्व जामीन
याला
आपले अशील आपले
मागलेली
मीडिया ट्रायल जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे,
अशील वीस बावीस दिवस नव्हते. सर, आपले आपले अशील
ते मी
हत्या झालेली आहे.
वीस बावीस दिवस
सांगू शकत नाही,
पण अ,
फरार होते, त्याचा कुठंतरी तोटा
ते तपासाचा
कोर्टाचं
झाला.
भाग आहे,
कोर्टाचं काय म्हणणं आहे की अ, इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय, काहीतरी अ, कोर्ट बोट
तपासी अधिकाऱ्याचा संबंध याच्यामध्ये
ते आयोगाचा प्रश्न असतो.
नाही बोट बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी.
वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील.
तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहेत?
सरकारी वकिलांचा युक्तिवाद पाहता ते म्हणतात की दोन्ही गुन्ह्याचा परस्पर संबंध आहे.
असं कुठेही त्यांनी म्हटलेलं नाही. आपण ते चुकीची माहिती तर देऊ नये.
बर
त्यांनी आम्हाला त्या दृष्टीने तपास करायचं म्हटलं.
बर
संबंध असा आहे केव्हाही त्यांनी न्यायालयासमोर सांगितलेलं नाही.
बर आता तुमची पुढची भूमिका काय असणार? चौदा दिवसांची पोलीस कोठडी.
ते चौदा दिवसानंतर आज ते निर्दोष आहे.